Welcome to our channel. तुम्हाला धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे बघा, मी बारीक रवा घेतलेला आहे, चिरोटी रवा. तर या रव्याचे आज आपण इथे मस्त बिना पाकाचे लाडू करणार आहोत. तर इथे मी जायफळ वेलची पूड घेतलेली आहे आणि रवा मी इथे चार वाट्या घेतलेला आहे आणि त्याच चार वाट्यांनी मी मोजून मी त्याच वाटीने अर्धी वाटी म्हणजे दोन वाट्या इतकी साखर घेतलेली आहे, पिठी साखर, काजू घेतलेले आहेत आणि पाऊण वाटी एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे आणि सुरुवातीला यामध्ये मी जे आपण वाटीत तूप घेतलं होतं त्यातले दोन चमचे इथे दोन पळ्या एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. आणि तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी जो आपण चार वाट्या बारीक चिरोटी रवा घेतलेला आहे तो इथे टाकून घेणार आहे. छान गरम तुपामध्ये हा रवा टाकला की छान तो फुलून येतो आणि चांगल्या पद्धतीने भाजला जातो, त्यामुळे आणि कढईला चिटकत देखील नाही, म्हणून सर्व बाजूंनी मी आधी तूप सोडून घेतलं होतं. तर हळूहळू आणि मीडियम टू लो फ्लेमवर आपण हा रवा भाजून घेणार आहे. याचा रंग न बदलता आपल्याला छान दहा ते पंधरा मिनटं हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित सतत आपल्याला उलथण्याच्या साहाय्याने याला हलवत राहायचं आहे, परतून घेत राहायचं आहे सारखं. बिलकुल हात आपला थांबता कामा नये, नाहीतर खाली रवा लागू शकतो, करपू शकतो. तर त्यामुळे तुम्ही सतत अशा पद्धतीने रवा भाजून घ्यायचा आहे. तर हे जे लाडू आहेत हे बिना पाकाचे तयार होतात, म्हणजे ज्यांना पाक जमत नाही त्यांना बिलकुलही टेन्शन नाही. आणि हे लाडू आपण महिनाभर छान स्टोअर करून ठेवू शकतो. पाकातले लाडू तरी लवकर खराब होतात किंवा त्याला बुरशी येते, आतून असे हिरवे पडतात ते लाडू कधी कधी पाक आपला कच्चा राहिला किंवा त्यांना व्यवस्थित हवा वगैरे मिळाली नाही, हवाबंद डब्यात जर ते स झाकून राहिले तर खराब होण्याची शक्यता असते. तर इथे बघा, मी अजून थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि ते तूप टाकून हे रवा आपण चांगला भाजून घेणार आहोत. आणि हे लाडू बिना पाकाचे असल्यामुळे तुम्ही महिना दोन महिने स्टोअर करू शकतात, बिलकुलही खराब होत नाहीत. आणि म्हणजे महिना दोन महिने स्टोअर केले तरी याला कुठलाही वास लागत नाही. जसे आपण आता केलेले आहेत तसेच ते भरपूर दिवस ठेवल्यानंतरही चवीला लागतात, बिलकुलही चवीमध्ये फरक पडत नाही. तर चांगल्या पद्धतीने आपण हा रवा इथे भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजताना आपण सतत त्याला हलवत राहायचं आहे, बिलकुलही म्हणजे हात आपला थांबता कामा नये. तर जसं आपण बेसन भाजतो त्याचप्रमाणे इथे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, त्यामुळे आपले लाडू एकदम छान होतात. आणि मंद गॅसवर हा रवा भाजला जातो, त्यामुळे सुगंध देखील हळूहळू दरवळतो आपल्या घरामध्ये आणि आपल्याला लक्षात येतं की आपला रवा भाजायला लागला आहे म्हणून. तर अशा पद्धतीने हा रवा आपण भाजून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं तूप करून आपण इथे घा टा तूप टाकायचं आहे आणि चांगला रवा भाजून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित हा रवा दहा पंधरा मिनटं भाजल्यानंतर आपण इथे अगदी कमी साहित्य वापरलेलं आहे. तुम्ही अजून वेगळे वेगळा सुकामेवा इथे वापरू शकता. तुम्ही बदाम किंवा मग किसलेलं खोबरं टाकून घेऊ शकतात. सुकं खोबरं टाका म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात. आणि जर तुम्हाला लगेच संपवायचे असतील तर तुम्ही ओलं नारळ देखील इथे टाकू शकतात. तर अशा पद्धतीने बघा आपला हा रवा चांगला भाजून झालेला आहे. आणि आता इथे मी जायफळ वेलची पूड टाकून घेणार आहे.
आणि जायफळ वेलची पूड टाकल्यानंतर इथे मी काजूचे काप केले होते ते टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे मी जी दोन वाट्या पिठी साखर घेतलेली आहे ती इथे टाकून घेणार आहे. व्यवस्थित ही पिठी साखर या रव्यामध्ये आपल्याला कालवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे उलथण्याच्या साहाय्याने. आणि ही मिक्स करायची आहे तोपर्यंत आता आपला गॅस चालू आहे, पण थोड्या वेळाने आपण गॅस बंद करून टाकणार आहोत आणि मग व्यवस्थित ही साखर यामध्ये पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपला बघा रव्याचा रंग न बदलता आपण हा रवा इथे भाजून घेतलेला आहे. तर तुम्हाला थोडासा अजून रवा भाजायचा असेल किंवा म्हणजे थोडासा लालसर तुमच्या घरी आवडत असेल तर तुम्ही तो भाजू शकतात. पण लाडू असे थोडेसे बदामी कलरचेच हे छान दिसतात बघायलासुद्धा आणि खायलासुद्धा. तर त्यामुळे बघा इथे मी गॅसची फ्लेम आता बंद केलेली आहे आणि साखर व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलेली आहे. तर हे सर्व व्यवस्थित साहित्य मिक्स केल्यानंतर आपल्याला हे जे राहिलेलं तूप आहे हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यामुळे बघा हे राहिलेलं तूप टाकल्यामुळे आपल्या लाडवांना चांगली बाइंडिंग देखील येते. आणि एवढ्या चार वाटी रव्यासाठी बरोबर पाऊण वाटी तूप आपल्याला पुरेसं होतं, यापेक्षा जास्त तूप घालण्याची गरज नाही. म्हणजे तुम्ही इथे बघू शकतात अगदी कमी साहित्यात सोप्या पद्धतीने असे छान अप्रतिम चवीचे हे रवा लाडू तयार होतात. आणि हे रवा लाडू लाडू अगदी लोण्यासारखे मऊ आणि रवाळ दाणेदार असे तयार होतात. त्यामुळे खाताना देखील लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू सगळ्यांच्या आवडीचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा एका जागेवर सगळा रवा आणि ही जी पिठी साखर आपण मिक्स केली होती ती सेट करून घ्यायची आहे आणि यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे छान या रव्याला आणि साखरेला वाफ बसते, कारण तो गरम आहे अजून. एक तासभर आपण असं झाकून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवल्यामुळे छान साखर त्या रव्यामध्ये मुरते, मस्त एकजीव होतं हे सर्व साहित्य. तर बघा झाकण काढल्यानंतर एक तासाने मी सर्व पुन्हा उलथण्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पिठी साखर केली होती ना त्याच भांड्यामध्ये आपण हा रवा टाकून घेणार आहोत. आणि एक दोन मिनिटासाठी याला आपण मिक्सरवर चांगलं फिरवून घेणार आहोत. मिक्सरवर फिरवल्यावरती एकदम छान मऊसूत असं हे रवा आणि साखरेचं जे मिक्सर आहे हे तयार होतं. आणि बघा तुम्ही इथे तुम्हाला दाखवते मी मिक्सरमधनं काढल्यानंतर अगदी लोण्यासारखं मऊ मऊ हाताला लागतं आणि छान याचे लाडू वळायला सोपे जातात मग, आणि एकदम मऊ लुसलुशीत असा लाडू तयार होतो. तर अशा पद्धतीने बघा मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकून काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला एवढं सर्व तयार झालेलं आहे. तर हे परत एकदा व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही वरतून पुन्हा तुम्हाला सुकामेवा वेगळा टाकायचा असेल तर टाकू शकतात. काजू, बदाम, पिस्ता तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा मी लाडू वळून घेणार आहे आणि त्याला एक मनुका लावून घेणार आहे. तर गोल लाडू जरा मला वळायला अवघड जातात, पण मी तरी वळण्याचा प्रयत्न करते. नेहमी माझ्या सासूबाईच हे रवा लाडू वळून देत असतात मला, पण यावेळेस मी स्वतः इथे हे वळलेले आहेत. बेसनाचे लाडू मला छान वळता येतात, पण गोल लाडू वळताना काय होतं मला व्यवस्थित चांगला गोल आकार येत नाही. आणि इथे बघा हे जे मनुके किंवा काजू मी जेव्हाही वरून असं लावते ना तर ते सारखे निखळून पडतात किंवा निसटून पडतात. तर अशा पद्धतीने बघा मी कसा तरी जसा जमेल तसा गोल लाडू तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथे बघा दुसराही लाडू मी इथे तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने एक एक करून मी सर्व लाडू इथे वळून घेतलेले आहे. तर छान असा रंग आलेला आहे, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे लाडूला. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने माझ माझ्यासारखे तुम्हाला जर बिना पाकाचे लाडू करायचे असतील तर नक्की माझी रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही रेसिपी शेअर देखील करा. आणि तुम्ही देखील तुम्हाला पाकाचं टेंशन येत असेल तर अशा पद्धतीने बिना पाकाची नो झंझट अशी ही रवा लाडूची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि त्याची चव कशी झाली ते नक्की मला सांगा. Thank you, धन्यवाद.